हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल, आनंदी असाल. व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, आज 31 डिसेंबर 2024 वर्षाचा एंड झाला आहे. काही गोष्टी चांगल्या घडल्या असतील, काही गोष्टी वाईट घडल्या असतील, खूप काही अचीव केलं असेल, काही अचीव करायचं राहून गेलं असेल. तर मग या सर्व गोष्टी काही आपल्या चुकांमुळे होतात, काही आपल्या हलगर्जीपणामुळे होतात. पुन्हा मग जे अचीव झालं नाही आहे पुन्हा ते कॅरी फॉरवर्ड होतं नवीन वर्षांसाठी. पण मग आज एक गोष्ट आपल्याला करायची आहे. ती गोष्ट म्हणजे अशी, ज्या गोष्टी अचीव केल्या आहेत त्यासाठी आपलं एक सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. मग ते तुम्ही एक चॉकलेट देऊन करा, तुम्हाला जसं छान वाटेल, स्वतःला एक गिफ्ट देऊन करा आणि त्याच गोष्टी पुढे कंटिन्यू करा, जेणेकरून पुढे आता म्हणजे उद्या 1 जानेवारी 2025ला तुम्ही जेव्हा तुमचे गोल ठरवाल तेव्हा ते अचीव करण्यासाठी तुम्हाला ते नक्कीच हेल्प करतील. तर मग आता जेव्हा तुम्ही तुमची नवीन वर्षाची संकल्पना बनवाल तेव्हा नवीन वर्षाची संकल्पना ही फक्त बनवायची म्हणून बनवू नका. एखादा फोकस, एखादा गोल फक्त ठेवायचा म्हणून ठेवू नका. नवीन वर्षाची सुरुवात आहे, बाकीचे लोक करतात, आपल्याला सुद्धा केलं पाहिजे असं इंटेन्शन बिलकुल ठेवू नका. तुम्हाला त्या गोष्टीमधून काय समाधान मिळणार आहे, हेल्थ बाबतीत असू दे, वेल्थ बाबतीत असू दे किंवा रिलेशनशिप बाबतीत असू दे, नक्की तुम्हाला काय समाधान भेटणार आहे हे पहिले बघा आणि त्याच्यानंतरच तुमची संकल्पना बनवा. तर मग संकल्पना किंवा एखादा गोल किंवा एखादा दृष्टिकोन किंवा एखादं ध्येय जर आपल्याला ठरवायचं असेल तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे, त्या आपण आज या एंटायर व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवीन नवीन गोष्टी, असेच नवीन नवीन मोटिवेशन, अशाच नवीन नवीन ॲडिशन मी आता घेऊन येणार आहे. सो नमस्कार, मी Komal Mohite. सुरुवात करूयात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत का बघायचा आहे हे सुद्धा मी सांगते. प्रत्येक गोष्टीमागे का असतं, प्रत्येक गोष्टीमागे कारण असतं. मी हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आहे की काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या, त्या तुम्ही इम्प्लिमेंट कराव्या आणि तुमच्या लाईफमध्ये व्हॅल्यू ॲडिशन कराव्या. तुम्ही हा व्हिडिओ का बघताय? कारण तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी घेता येईल, काहीतरी ॲड करता येईल म्हणून बघताय. म्हणजे लाईफमध्ये वाया आहेत, आपण जगत का आहोत याच्या मागं वाय आहे, आपण काही गोष्टी करतोय या का करतोय याच्या मागं वाय आहे. तर मग लाईफमध्ये जर काही करायचं आहे तर आपला वाय क्लिअर असणं गरजेचं आहे, म्हणजे आपला गोल, आपला फोकस क्लिअर असणं गरजेचं आहे. तो फोकस आणि गोल जर आपल्याला क्लिअर ठेवायचं असेल तर अशा काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या तुम्हाला तुमच्या गोलपर्यंत पोहोचवण्यासाठी, तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी नक्कीच हेल्प करतील.
सर्वात पहिली आणि महत्त्वाची स्पष्टता आणि दृढ विश्वास. तुम्ही जो काही गोल बनवणार आहात तो स्पष्ट, क्लिअर, क्लीन असला पाहिजे. त्या गोलमध्ये तुमचा विश्वास हा 100% असला पाहिजे की मी हा गोल साध्य करू शकतो. उदाहरणार्थ, तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमचं वजन वाढवायचं आहे, पण ते कधीपर्यंत, किती टायमापर्यंत, किती कमी करायचं आहे हे क्लिअर मेन्शन पाहिजे. तुम्हाला माहीत बी वर्षाच्या एंडपर्यंत काही वेल्थ क्रिएट करायची असेल तर त्याच्यामध्ये क्लिअरिटी पाहिजे की नक्की वेल्थ किती क्रिएट करायची आहे. म्हणजे goal should be challengeable, goal should be smart, goal should be realistic. सकारात्मक दृष्टिकोन खूप जास्त महत्त्वाचा. एखादा गोल जर तुम्ही लिहिताय तर त्या गोल मागे एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं खूप गरजेचं आहे. फक्त त्याने तो मागच्या वर्षी अचीव्ह केला होता म्हणून मी या वर्षी माझा गोल ठेवेल, पण त्याच्या बाबतीत किती आपण पॉझिटिव्ह आहोत, किती निगेटिव्ह आहोत हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. तर मी माझं वजन कमी करण्याचा गोल जर ठेवतोय, मी माझा वेल्थ क्रिएट करण्याचा जर गोल ठेवतोय, मी माझ्या रिलेशनशिप बाबतीत जर काही गोल ठेवतोय, तर तो प्रत्येक गोल हा सकारात्मक दृष्टिकोनानेच असला पाहिजे. म्हणजे मी हे करू शकतो, मी हे करणार आहे, हा दृष्टिकोन त्यामागे असला पाहिजे. डेली ॲक्शन प्लॅन, हे गोल आपल्याला डेली लिहायचे. डेली, जोपर्यंत गोल तो आपला अचीव्ह होत नाही. आणि फक्त लिहून चालणार नाही, तर त्या बाबतीत आपण काय ॲक्शन घेतोय. म्हणजे वजन कमी करायचं आणि वाढवायचं जर ठरवलं आहे तर एक्सरसाइज करतोय का? हाफ अन आवर आपण आपल्या बॉडीला देतोय का? डाएट फॉलो करतोय का? काही अनरिअलिस्टिक गोष्टी काही खातोय का? जंक फूड जास्त खातोय का? ते कमी करायला पाहिजे. डाएट आपला प्लॅन बनवला पाहिजे. तो ॲक्शनमध्ये आणला पाहिजे प्रत्येक गोल. छोटे छोटे गोल जेव्हा तुम्ही अचीव्ह करत जाल तेव्हा मोठ्या गोलला तुम्ही नक्कीच अचीव्ह कराल. म्हणजे गोल जर तुमचा आर्थिक रिलेटेड जर असेल तर छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट तुम्ही करताय का? राईट डायरेक्शनने करताय का? तुमच्या फ्युचरच्या गोलला धरून करताय का? हे ॲक्शनमध्ये आणणं खूप जास्त गरजेचं आहे. तरच तो गोल लिहिणं तुमचा महत्त्वाचा ठरेल. ध्येय आणि जिद्द. प्रवासाचे अडथळे येणारच, अशा वेळी हार मानून चालणार नाही. एखादा गोल अचीव्ह करायला खूप सारे अडथळे येऊ शकतात. फॉर एक्झाम्पल, तर तुम्ही ठरवलं आहे की नाही, मला माझं वजन कमी करायचं आहे, त्यासाठी काय करावं लागेल? माइट बी तुम्हाला शुगर इंटेक तुमचा कमी करावा लागेल. माइट बी तुम्हाला खूप जास्त स्पायसी खाणं, ऑइली खाणं कमी करावं लागेल. तुमचं जंक फूड जास्तीत जास्त कमी करावं लागेल. माइट बी तुम्हाला होऊ शकतं तुम्ही 3 टाईम फूड घेत असाल तर तुम्हाला माइट बी तिथे 1 टाईम घ्यावा लागेल, बाकी टाईम लिक्विड. मग ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी अडचणी तर येणारच. मग त्या केसमध्ये आपलं आजूबाजूचं एन्व्हायरमेंट सुद्धा तितकंच गरजेचं आहे. असं नाही की मित्र येत आहेत, घेऊन जात आहेत पार्टीला, जंक फूड तिथे खायला होत आहे, बाहेरच्या गोष्टी अटॅक होत आहेत, अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. तुमच्या प्रत्येक गोलला तुम्हाला पंक्च्युअल राहणं, तुम्हाला तेवढं चिकाटीने राहणं फार गरजेचं आहे. आणि जर तुम्ही या दोन गोष्टी जर फॉलो केल्या तर तुम्ही तुमचा गोल निश्चितच अचीव करू शकाल. ग्रॅटिट्यूड. एखादा छोटा मोठा गोल जर अचीव होतोय तर पहिलं तर त्याला धन्यवाद म्हणा की तुमचा गोल तो का अचीव झाला. पहिली तर सुरुवात करा स्वतःपासून, कारण तुम्ही तो ठरवला, तुम्ही तो लिहिला, तुम्ही त्याच्यावर ॲक्शन घेतली, तुम्ही तुमच्या सवयींमध्ये बदल केला. ज्या लोकांनी तुम्हाला या गोलमध्ये फुलफिल करण्यासाठी, हा गोल अचीव करण्यासाठी हेल्प केली, त्यांना धन्यवाद म्हणा. ग्रॅटिट्यूड फील करा. कारण ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यांना जेव्हा आपण धन्यवाद म्हणतो तर ज्या गोष्टी आपल्याला अचीव करायच्या आहेत त्या अचीव करण्यामध्ये जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागत नाही. कारण युनिव्हर्स बघतो की ज्या गोष्टी तुम्ही अचीव करता, ज्या गोष्टी तुम्ही फुलफिल करता, त्याच्यासाठी तुम्ही किती कृतज्ञ राहता. त्यामुळे तुमचा पुढचा जो गोल असेल तो नक्कीच अचीव होईल. त्यामुळे ज्या गोष्टी अचीव करता त्यांना नक्कीच कृतज्ञता व्यक्त करा. आत्मपरीक्षण, सेल्फ रिफ्लेक्शन खूप महत्त्वाचं आहे. नियमितपणे स्वतःला विचार करा, मी माझ्या गोल्सकडे प्रगती करतोय का? प्रगतीचे मूल्यमापन करा आणि आवश्यक ते बदल करा आणि स्वतःला ट्रॅकवर ठेवा. एखादा गोल तुम्ही ठरवताय, त्या गोलचं सेल्फ रिफ्लेक्शन बघा की मी राईट डायरेक्शनला चाललोय का, माझ्या त्या गोलच्या रिलेटेड मी चाललोय का किंवा मी चालली आहे का. त्याचं मूल्यमापन करा की आज मला काय करायचंय, तो गोल अचीव करायचा, त्यात तोपर्यंत मला काय काय ॲक्शन्स घ्यायच्या आहेत, त्या किती राईट डायरेक्शनला आहे, तिथे मला कोणाकोणाची हेल्प लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्यामध्ये काय बदल करावे लागणार आहेत. याला म्हणतात आत्मपरीक्षण. प्रत्येक गोलच्या बाबतीत आत्मपरीक्षण केलं, इम्प्लिमेंटेशन केलं, ॲक्शन घेतली, अगदीच तुमचा गोल तुमचा अचीव होईल.
दृष्टिकोन, व्हिज्युअलायझेशन खूप महत्त्वाचं आहे, खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघा ना, पर्सनल लाईफचं एखादं उदाहरण घ्या. एखादी व्यक्ती आपल्या लाईफमध्ये येणार असते किंवा ती आलेली असते किंवा एखादं सेलिब्रेशन करायचं असतं, आपण ते व्हिज्युअलाइज करायला चालू करतो. जर तुम्ही सिंगल असाल, you are going to be married, एखादी व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये आहे, तुम्ही इमॅजिन करता तुमच्या दोघांना की तुमचं लाईफ कसं असेल, तुम्ही दोघं कसे असाल, कसे राहणार, कसे तुमचे मोमेंट शेअर करणार, कसे तुमच्या मोमेंट एन्जॉय करणार. एखादी गोष्ट तुम्हाला घ्यायची आहे, ती घ्यायच्या आधी तुम्ही तिला व्हिज्युअलाइज करता की ती माझ्याकडे आलेली आहे, माझा हॅपीनेस कसा आहे, माझ्या फॅमिलीचा हॅपीनेस कसा आहे, मी किती खुश आहे, हे तुम्ही व्हिज्युअलाइज करता. तर जेव्हा कधी तुम्ही तुमचा गोल लिहिता, तो प्रत्येक गोल तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचा आहे. वजन कमी करायचं, तुम्ही मस्तपैकी फिट झालेले असाल, वजन तुमचं कमी झालेलं आहे, तुम्ही मस्त स्वतःला फिट समजताय, खूप छान दिसताय, खूप हेल्दी दिसताय, खूप फ्रेश दिसताय, खूप पॉझिटिव्ह दिसताय, हे तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. तुम्हाला वेल्थ क्रिएट करायची आहे, तुम्ही तुमची गुंतवणूक केलेली आहे, तुमचा 5 लाखाचा पोर्टफोलिओ तुमचा 7 लाख झालेला आहे, तुमचा हॅपीनेस काय आहे, तुमच्या फॅमिलीचा हॅपीनेस काय आहे, तुम्हाला कसं फील होतंय, व्हिज्युअलाइज करा. या सर्व गोष्टी आपल्याला व्हिज्युअलाइज करायच्या आहेत, ना की फक्त आपल्याला गोल लिहून ठेवायचे आहेत. आणि नियमता, प्रत्येक गोलमध्ये आपली एक शिस्त असली पाहिजे. शिस्तशीर असणे यशाचा पाया आहे. तुमचं डेली रुटीन गोलशी सुसंगत असलं पाहिजे. शिस्त असली पाहिजे गोलमध्ये. प्रत्येक गोल त्याच्यामध्ये रुटीन आहे का, मी त्या गोलनुसार वागतोय का, माझं दिवसभराचं प्लॅनिंग मी त्या गोलनुसार ठेवतोय का किंवा ठेवतीये का, याची काळजी घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जर त्या पूर्ण रुटीनमध्ये, पूर्ण दिवसामध्ये जर काही बदल करावे लागत असतील, तर ते बदल आपण करतोय का, हे पडताळणं सुद्धा खूप जास्त गरजेचं आहे. संगत, मी माझ्या हेल्थवरती काम करतेय, पण माझं आजूबाजूचं एन्व्हायरमेंट हे जंक फूड खाणारं आहे, पार्टीज करणारं आहे, अल्कोहोलिक आहे, तर मग माझा गोल कधी फुलफिल होणार नाही. तर मला माझा जर गोल माझा फुलफिल करायचा आहे हेल्थ बाबतीत, तर मला माझी संगत तशी ठेवावी लागणार आहे, जी ॲटलिस्ट मला माझ्या गोलमध्ये सपोर्ट करेल. मेंटली, फिजिकली तर मलाच मेहनत करावी लागणार आहे. मेंटली म्हणजे जर मी जंक फूडकडे जात असेल, मी अशा कोणत्या गोष्टींकडे जात असेल, अशी काही गोष्ट कन्झ्युम करत असेल, असं काही फूड मी इंटेक करत असेल जी माझ्या हेल्थसाठी चांगली नाही आहे, तर ती समोरची व्यक्ती मला सांगण्यासाठी असली पाहिजे की ही तुझ्यासाठी योग्य नाही आहे, किंवा ती सुद्धा तशी वागणारी हवी आहे.
की ही गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही, हे तूही करू नको, मीही करणार नाही आहे. योग्य संगत. नवीन नवीन गोष्टी ती आपल्यासाठी सांगेल की आज आपल्याला हे करायचं, आज आपल्याला ते करायचं, आपण अशा पद्धतीने करू, आपण थोडीफार ट्रेकिंग करू, आपण एक्सरसाइजचा प्लॅन बनवू, आपण योगा करू. अशी संगत आपल्यासोबत असली पाहिजे, तर जाऊन आपण आपला गोल फुलफिल करू शकतो. वेल्थ बाबतीत जर तुमचा काही गोल असेल तर अशा व्यक्तीसोबत ठेवायचे जे आपल्या इन्व्हेस्टमेंटमध्ये, आपली इन्व्हेस्टमेंट ग्रो होण्यामध्ये आपल्याला हेल्प करतील, कुठलं राईट डायरेक्शनची इन्व्हेस्टमेंट आहे तिथे आपल्याला सांगतील, चुकीची इन्व्हेस्टमेंट आहे ती करायची नाही आहे ते आपल्याला गाईड करतील. अशी संगत आपल्याला हवी आहे. रिलेशनशिप बाबतीत असं नाही की नाही तुझी वाईफ अशी आहे, तुमचे आई वडील असे आहे, तुमचे आई बाबा असे बोलतात, तुमची वाईफ अशीच वागते, अशा गोष्टी सांगणारे किंवा अशा गोष्टी आपल्या माइंडमध्ये रुजवणारे लोक आपल्याला नाही पाहिजेत. रिलेशनशिप किती छान होऊ शकतं, किती छान पद्धतीने बिल्ड होऊ शकतं, त्यासाठी काय करू शकतो, अशी लोकं सांगणारी आपल्यासोबत हवी आहे. And last and most important, failure स्वीकारा. जर आपल्याकडे हार मानण्याची क्षमता असेल तर ती स्वीकारा. एखादा गोल होऊ शकतो, फुलफिल होणार नाही due to XYZ reason, might be ते रिझन तुमचं जेन्युइन असू शकतं, तर मग तो फुलफिल झाला नाहीये तर माझ्याकडून हे होणार नाही, मी हे करू शकणार नाही, हे माझ्या कामाचं नाही, असं बोलायचं नाही आहे. ते स्वीकारा. त्याच्यामध्ये काय चूक झाली, मी कुठे कमी पडलो, मी कुठे कमी पडले, हे पडताळा आणि पुन्हा त्या गोलला फुलफिल करण्यासाठी, तो अचीव करण्यासाठी पुन्हा कामाला लागा. पण त्यासाठी सुरुवात करा स्वीकारण्यापासून, ॲक्सेप्टन्सपासून. गोल आपल्याला अचीव करायचे आहे, आपल्याकडून आपल्या चुकांमुळे किंवा आपल्या हलगर्जीपणामुळे तो फुलफिल करायचा राहिला आहे, ते ॲक्सेप्ट करा आणि त्याच्यानंतर पुन्हा सुरुवात करा तो अचीव करण्याकडे. I hope तुम्हा सर्वांना हे 10 पॉईंट्स क्लिअर झाले असतील की जर आपण आपला एखादा गोल ठेवतोय तर कोणकोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत त्या प्रत्येक गोलसाठी. आणि मला खात्री आहे की तुम्ही जर हे सर्व गोष्टी याच पद्धतीने जर फॉलो केल्या तर तुमचा गोल अचीवच होणार, अचीवच होणार, तो मागे राहणार नाही. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि ऑफकोर्स जर आपण हे स्वतः करतोय तर लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका, म्हणजे शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Happy new year in advance.